नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुकल्या गेलेलं आहे आणि आता प्रत्येक उमेदवार प्रत्येक गावात भेटीगाठी देऊन आपला प्रचार हे मित्रांनो करीत आहेत. मात्र मित्रांनो, देवळा तालुक्यातील माळवाडी या गावात शेतकरी आणि ग्रामपंचायतने एकत्र येऊन एक फलक गावासमोर लावलेला आहे आणि ज्या फलकामध्ये तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहता की आता तुम्हाला मतदान करायचं की नाही करायचं हे आता आम्ही ठर ठरवणार आहे, म्हणजेच शेतकरी ठरवणार आहे. हे मित्रांनो या फलकामध्ये आपल्याला लिहिलेलं दिसत आहे. त्यामध्ये असंही आहे की ज्या लोकसभेच्या उमेदवाराने किंवा तेव्हाच्या विद्यमान खासदारांनी आमच्या कांदा प्रश्नावर आवाज उठवला त्यांनाच आम्ही मतदान करू किंवा त्यांनीच आम्हाला मतदान मागायला याय यावं, बाकीच्यांनी आम्हाला मतदान मागायला येऊही नाही, अशा आश्रयाचा फलक हे मित्रांनो या गावात हे लावलेले आहेत. मित्रांनो, मागच्या बऱ्याच वर्षांपासून कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक झळा सहन करीत आले आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो कांद्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव नाही, चांगलं श उत्पादन हे मित्रांनो शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यानंतर मित्रांनो साठवणुकीचे योग्य साधनं हे शेतकऱ्यांजवळ नाही. या सर्व समस्यांमुळे कांदा उत्पादक शेतकरी हा हतबल झालेला आहे आणि आता या कारणामुळेच या निवडणुकीत शेतकऱ्यांचा रोष हा मित्रांनो लोकप्रतिनिधींवर आलेला आपल्याला दि दिसून येते. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.